मनोज जरांगे सरकारसोबत चर्चेसाठी तयार आहेत, मागण्या मान्य करा, आम्हाला राजकारणात यायचं नाहीये, मागण्या मान्य न केल्यास सरकारला किंमत मोजावी लागेल असा इशाराही दिलेला आहे. तर चर्चेची दारं खुली आहेत, आम्ही याच ठिकाणी बसलेलो आहोत, आम्हाला राजकारणात पडायचं नाहीये, मात्र मागण्या मान्य केल्या नाहीत तर त्याची किंमत सरकारला मोजावी लागेल असं Manoj Jarange Patil यांनी म्हटलंय. त्यांचं आमरण उपोषण सुरू झालंय.
मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं ध्येय मराठा आरक्षण, आमचं ठरलेलं आरक्षण आम्हाला द्या. हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे?
नाही, नाही दिलं नाही दिलं तर
आणि नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही.
कशी असेल विधानसभा?
मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे, मग मात्र मग नाही खोटा निघत. आमच्या दारात उघडी तिथं कवडत नाही कुठं सरकारला चर्चेला यायला. बघू बघू, नाही नाही बघा आता हे आंदोलन आहे, दरवाजे तर चर्चेचे खुलेच आहेत.
यावेळेस नेत्यांना येता येईल ना?
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्ही लढवणार आहे, मात्र पक्ष स्थापन करणार आहेत की मग आघाडी असणार आहे किंवा काय, कसं असणार स्वरूप?
नाही नाही ते आताच कसं ते कुठं सांगू ना काय काय राजकारणात सांगत नसते जणू.